आपण राजकीय प्रश्नाकडे वळूया. संजय राऊतांनी आरोप केलेला आहे की एकनाथ शिंदे हे फडणवीसांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न करतायत.
खरं तर आपल्याला सर्वांना माहीत आहे की आदरणीय देवेंद्रजी असतील, आदरणीय एकनाथराव शिंदेजी असतील, आदरणीय अजितदादा, हे तीनही नेते सीझन नेते आहेत. प्रदीर्घ राजकारणाचा अनुभव असणारे नेते आहेत. तिघांमध्ये बाउंडिंग अतिशय चांगले आहे. त्यामुळे हे तिघही जण महायुतीचं सरकार म्हणून काम करत असताना अतिशय चांगल्या पद्धतीने एक दुसऱ्याशी चर्चा करून सर्व विषय करत असतात. त्यामुळे जे ते सांगतायत या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या सगळ्या गोष्टी कदाचित ते त्यांच्या चष्म्यातून तसं पाहत असतील, परंतु आम्हाला खात्री आहे तिघांमध्ये अडचण नाही.
पण मराठा आरक्षण आंदोलनादरम्यान प-, देवेंद्र फडणवीस पडद्यामागे सगळे सूत्र हलवत होती, मात्र एकनाथ शिंदे, अजित पवार थोडे दूर होते.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
एक गोष्ट काय लक्षात घेतली पाहिजे, प्रत्येकाचा रोल जो असतो तो रोल हा डिफाईन आहे. आपल्याला माहीत आहे की मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजी ज्यावेळेला कोणताही निर्णय घेतात त्यावेळेला दोघांशी चर्चा करून करत असतील, मंत्रिमंडळाच्या सर्व सहकाऱ्यांशी चर्चा करून करत असतात. त्यामुळे समोर दिसत असताना निर्णय हे मुख्यमंत्री म्हणून दिसत जरी असले तरी सर्वांशी चर्चा करूनच हे निर्णय केले जात असतात.
या निर्णय प्रक्रियेत तिघही आहेतच आणि एकजूट आहे.
हो, शंभर टक्के तिघेही आहे.
हां, एक महत्त्वाचा मुद्दा आहे की आता ओबीसींसाठी देखील मंत्रिमंडळाची उपसमिती नेमलेली आहे, मात्र त्याच्या अध्यक्षपदी बावनकुळेंना अध्यक्ष प-, केलेलं आहे, छगन भुजबळांना थोडंसं बाजूला केलं आहे. भाजपचा हा एन सी पीला शह आहे का?
एक गोष्ट काय लक्षात घेतली पाहिजे, जसं देवेंद्रजी आहेत, जसे शिंदेसाहेब आहेत, त्याचबरोबर अजितदादा, ही सगळी मंडळी आणि त्याचबरोबर आदरणीय छगन भुजबळ साहेब, एवढे ज्येष्ठ नेते आहेत की यांना महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यामध्ये असणाऱ्या प्रत्येक अडचणींची ह्यांना पूर्णच्या पूर्ण कल्पना आहे. एवढी वर्ष हे राजकारणात असल्यामुळे या सगळ्यांना वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळे विषय कसे हाताळावेत हे त्यांना कळतं. त्यामुळे असं काही नाही. आणि प्रत्येक आमदार छोटा असो, मोठा असो, ज्येष्ठ असो, प्रत्येकाला त्याच्या त्याच्या भागातील विषय हे पुढे नेणं हे अत्यंत गरजेचं असतं आणि स्वाभाविकपणे तो ते नेत असतो. त्यामुळे प्रत्येकाला हे कळतं आहे की मला मी कोणत्या पद्धतीने माझा विषय पुढे नेला पाहिजे. आणि आम्हाला खात्री आहे की देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये आणि हे महायुतीचं सरकार सामान्य जनतेच्या हिताच्या दृष्टिकोनातून जे जे आहे ते प्रामाणिकपणे करण्याचा प्रयत्न करेल, खात्री.